श्री स्वामी सगळं समर्थ सगळ्यांना. तर बऱ्याच त्यांचे प्रश्न होते की शीतलताई लाईव्ह काय येत नाहीये, तर तुम्हाला मी दाखवते की कामाचं स्वरूप आमच्याकडे काय आहे. बघा, ह्या लोड एवढा मोठा आहे कामाचा. नवरात्र स्पेशल पूजा साहित्य सर्वांना पोहोचवण्याचं काम आमचं चालू आहे. त्यामुळे कोणताही व्हिडिओ आणि लाईव्ह आलेलं नाहीये, कारण नवरात्रीच्या कमी पडतोय आपल्याकडे ऑर्डरला. तर बघा, हे असं सगळं काम चालू आहे, स्टिकर वगैरे लावण्याचं, पॅकिंगचं. तर बघा, आमच्याकडे एवढी माणसं काम करतात. आमची घरची माणसं पण आज सुट्टी असल्यामुळे कामाला आणलेत त्यांना. घरी बसण्यापेक्षा म्हणलं काम करायचं आला. हे बघा, सगळी काम करतात. त्यामुळं तुमच्या ऑर्डर वेळेवरती मिळणार आहेत, काळजी करू नका. ज्या ताईंनी कुंचन बुक केलंय, कारण आमचा प्रयत्न चालू आहे, कारण नवरात्र आणि जे सण येतात गौरी गणपती, त्याच्यामध्ये दिवाळीमध्ये वेळ अजिबात नसतो. त्यामुळे बघा काम चालू आहे, फक्त लाईव्ह व्हिडिओ होत नाहीये. तर काळजी करू नका, सर्वांना व्हिडिओ सुद्धा बघायला मिळतील आणि लाईव्ह सुद्धा मिळेल. कारण हे सगळं बघा स्टिकर लावायचं काम वगैरे, हे धूप आहे. तुम्ही सर्वांनी आपल्याकडं वेदाचा धूपकोन घेतलेला आहे, तर या धूपकोन सुद्धा आपल्याकडं ऑर्डर चालू आहे. त्याचबरोबर बघा, गोविंदाचा सुद्धा धूपकोनची ऑर्डर चालू आहे. हा किती खुश चेहरा दिसतोय आज तुझा. मी आत्ताच ऑर्डर दिली जस्ट. शोभाताई धन्यवाद, मनापासून आभार. तर तुमच्या सर्वांशी लाईव्ह भेटणं झालं नाहीये ह्या आठवड्यामध्ये, कारण कामाचा लोड जास्त आहे. लाईव्ह घ्यायचं म्हटलं की लाईव्हला 1-2 तास लागतो, एक टीम लागते हाताखाली प्रत्येक पूजा साहित्य तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि सगळी टीम जर मी माझ्या हाताखाली लाईव्हला घेतली तर मग कुरिअर पॅकिंग कोण करणार, तुम्हाला पूजा साहित्य घरपोच कसं मिळणार? त्यामुळे आपला लाईव्ह आला नाहीये, पण काळजी करू नका, लाईव्ह लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर बघा सर्वांचं काम चालू आहे, मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, असं आमचं ऑर्डरचं काम चालू असतं. हे बघा, एवढे सगळे धूपकोन आपण भरपूर बनवून आणलेत बरं का. स्टिकर वगैरे लावायचं, बॉक्सिंग करायचं काम चालू आहे. तर बऱ्याचशाच ताईंना वाटतं की ताई तुम्ही लाईव्ह का घेत नाहीये किंवा व्हिडिओ का येत नाहीयेत आता, तर हे कामच चालू आहे आमचं. त्याचबरोबर पर्स सुद्धा मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. ज्या ताईंना पर्स हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, पूजाविधी करून मिळेल. अष्टलक्ष्मी फ्रेम सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हे बघा, असं वंदना काकूचं कुरिअर पॅकिंगचं काम चालू आहे. वंदना काकू, सर्वांना कुरिअर वेळेवरती मिळणार की नाही?
हो, मिळणार.
नवरात्रासाठी नाही सांगलीला येतील सगळे.
मिळणार मिळणार. येऊ दे.
सांगलीकरांनी आधी प्राधान्य देत आहे काय?
नाही नाही,
तर हे बघा, असं सगळं पूजा साहित्य आपल्याकडं चाललेलं आहे, भराभरायचं काम.
असं कोणी नाही.
आणि हे सगळे आहेत बरं का, सुट्टी असल्यामुळे आमची पोरं सुद्धा शॉपवरती आज आलेत कामाला. तर हे असं आपल्याकडे सगळं पूजा साहित्य मिळतं, तुम्ही बघू शकता. हे सगळे असे धूपकोन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा, खूप सुंदर छान क्वालिटीचे अष्टलक्ष्मी फ्रेम दाखवा ताई. अष्टलक्ष्मी फ्रेम ताई, तुम्ही व्हिडिओ बघा, लाईव्ह बघा, भरपूर व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये आपल्या मी दाखवलेलीच आहे.
आणि त्याला विचार मग. काय
काय केलं विषय झाला?
ते एक जॉकेटच नाही आहे नंबर पाठवून
अष्टलक्ष्मी यंत्र ज्या ताईंना हवं, ताई तुम्ही खूप दिवसातून दिसत नाही आहे, आज तुम्हाला पाहून बरं वाटले. धन्यवाद भावना ताई, तुमचे मनापासून आभार. कामाचा लोड येत आहे त्यामुळे लाईव्ह तुम्हाला मी दिसत नाहीये. तर अष्टलक्ष्मी फ्रेम नवरात्रीमुळे भरपूर ताईंचं बुकिंग आहे आणि या फ्रेम ज्या आहेत त्या पूजाविधी करून अगदी तुम्हाला ह्या सगळ्या फ्रेम जे तुम्ही बघताय अष्टलक्ष्मीच्या, त्या पूजाविधी करून तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. कुणी काळजी करू नका, कारण नवरात्र आहे, भरपूर ताईंना ही जी अष्टलक्ष्मी फ्रेम आपल्याकडे जी मिळते ती पूजाविधी करून हवी आहे. तर नवरात्रीसाठी स्पेशल ही फ्रेम जी आहे अष्टलक्ष्मी यंत्र, ही तुम्हाला पूजाविधी करून घरपोच मिळेल. ज्या ताईंना ही नवरात्र स्पेशल फ्रेम हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. येऊ का मी मदतीला? पुण्यातच असते मी आणि बुकी आजारी पडू नको आता, काय गोड हसतेस. नक्की ताई, पुण्यात कुठे राहता तुम्ही? सर्वांच्या मेहनतीला फळ मिळो. शोभाताई, पुण्यामध्ये कुठं राहता? तुमचा 4 अंकी डिजिटल नंबर द्या, तुम्ही येऊ शकता. हे बघा, सुंदर अशी बघा अष्टलक्ष्मी फ्रेम आहे, सुंदर अशी अष्टलक्ष्मी फ्रेम नवरात्र स्पेशल.
ते तिघी ताई 300 पाठवा लागतात तुम्हाला.
ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा अष्टलक्ष्मी नवरात्र स्पेशल फ्रेम भरपूर ताईंनी ऑर्डर केली.
काय?
शुभदा ताई, तुम्ही कुठे राहता फक्त मेन्शन करा.
बर बर.
वाघोलीला असते.
ते पण पाठवायचं.
नाही ताई, खूप लांब पडेल हो तुम्हाला. PCMC आणि वाघोली ह्याच्यामध्ये खूप मोठं अंतर आहे, नाही जमणार तुम्हाला.
काम करा ताई, आता दुसरीकडे दुसरं शॉपवर झालं.
तर हे बघा अष्टलक्ष्मी फ्रेम खूप सुंदर आणि छान क्वालिटीची अष्टलक्ष्मी फ्रेम ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
आता तिने शॉपवर पण पाठवलं दोन्ही. मग मला व्हॉट्सअप मेसेज करून ठेवा.
वाघोली ताई खूप दूर पडतं तुम्हाला. वाघोली म्हणले की ट्रॅफिक खूप मोठं असतं, यायलाच तुम्हाला 2-2.5 तास लागतील आणि जायला 2-2.5 तास.
चालते, व्हॉट्सअप करा.
त्याच बघा आपल्याकडे पर्स भरपूर क्वांटिटीमध्ये आता पर्स सुद्धा उपलब्ध झालेले आहेत. ज्या ताईंना ह्या पर्स हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. पर्स भरपूर कलरमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आणि बरकत पर्स. शॉप कुठे आहे? आपलं शॉप ऑनलाईन आहे. आसन आहेत का वेल्वेटचे? आसन आहे ताई. काकू त्यातले का आसन द्या रे. ओंकार,
हा, हे जाताना उचललं आणि हे ह्याचं जाताना
पर्स सुद्धा आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. हा लांब आहे तो प्रॉब्लेम येतोच. हो ताई, प्रॉब्लेम येतोच, कारण आमचं जे आहे ते PCMC मध्ये तुम्हाला परवडणार नाही यायला जायला आणि वेळ पण जातो.
आणि ते पण.
श्री स्वामी समर्थ ताई. तर बघा, हे आपल्याकडे हँड पर्स सुद्धा भरपूर कलरमध्ये, भरपूर डिझायनिंग मध्ये अवेलेबल आहेत.
करायचं.
ताई मी
नीट लावला का कसा करायचा
आंबेगाव पुणे इथे राहते. नाही ताई, आंबेगाव पण खूप लांब झालं हो.
असं केला, कसं करायचं?
हे बघा, खूप सुंदर अशी पर्स आहे आपल्याकडे आणि ज्या ताईंना या सुंदरशा पर्स हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
असा केला असा करून परत असा लावतो आणि साईडला अंगठा लावतो आणि परत असा करून असा करून परत साईडला एक
पूजा विधी करून हे पिंक कलर आहे पर्सचा. ज्या ताईंना पर्स हव्या, प्राइस 220 रुपये प्लस कुरिअर चार्ज. ताई मी ऑर्डर केली आहे, 4000 देऊन झाले आहेत, आज 2000 देणार आहे संध्याकाळी. नक्की ताई, काय हरकत नाही, तुमची ऑर्डर उद्या डिस्पॅच होईल. नवरात्रीच्या ज्या ताईंना ऑर्डर द्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, तुम्हाला मिळतील. रिप्लायला थोडा वेळ लागेल कारण कामाचा लोड भरपूर आहे, पण रिप्लाय मिळेल. रिप्लाय तुम्हाला इन्स्टंट मिळणार नाही कारण कामाचा लोड भरपूर आहे आणि स्टाफ कमी आहे आमच्याकडे सध्या.
पण फोन लावायला घेतलं, फोन येतो लगेच.
त्या ताईंना नवरात्रीमध्ये आसन वगैरे हवे त्या ताईंनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर असे आसन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना नवरात्र स्पेशल आसन, त्याचबरोबर नवरात्र स्पेशल अजून काय हवं असेल तर व्हॉट्सअप मेसेज करा. नवरात्रीसाठी ज्या ताईंना जे जे ऑर्डर करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरला स्वामी मूर्ती आठला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कारण नवरात्रीपर्यंत कुरिअर मिळायसाठी अगोदरच ऑर्डर करावी लागते आणि नवरात्र संपेपर्यंत तुम्ही पूजा साहित्य खरेदी करू शकता. दसऱ्या दिवशी सुद्धा बऱ्याचशा ताईंचं बुकिंग आहे पूजा साहित्याचं. जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा.
हॅलो, चेक केलं का ते?
ओंकार नको काढू बस झालं.
हॅलो, चेक केलं का मग ते?
सुंदर असे आसन ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे नवरात्र स्पेशल.
ठीक आहे, ठीक आहे.
त्याच बघा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या सुंदर अशा, वस्त्र, अलंकार सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. कस्तुरी बॅग वगैरे सगळं पूजा साहित्य एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आता बघा हे बॉक्सिंगचं काम चाललेलं आहे. हे त्याच्यामध्ये धूपकोन आहेत, मंत्राचा धूपकोन. ताई आज करणार माझी ऑर्डर, खूप भर खूप भर होईल ताई, हीच दिवस चांगला आहे ना, तुमचे आभार होतील. नक्की ताई नक्की, खूप छान आहे ताई आसन. कारण ताई कसं आहे, सिस्टममध्ये ऑर्डर असतात, पेमेंट आल्याशिवाय ऑर्डर कोणती डिस्पॅच होत नाही. पेमेंटशिवाय कोणती ऑर्डर डिस्पॅचिंग होत नाही ताई, कारण आपलं सिस्टमवरती काम असतं. तुमचा पेमेंट आल्याशिवाय ऑर्डर फायनल होत नाही आणि डिस्पॅच होत नाही. तर बघू शकता हे असे सुंदरसे आपल्याकडे मंत्राचे धूपकोन, असं पूजा साहित्य आपल्याकडे सगळ्या प्रकारचं मिळतं. त्याच बघा नवरात्र स्पेशल आसनं आपल्याकडे उपलब्ध आहेत बसण्यासाठी, नवरात्रासाठी, जप करण्यासाठी किंवा अगदी तुम्ही घरामध्ये बसण्यासाठी सुद्धा हे आसनं आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आसन आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना जे जे हवं त्यासाठी फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा आपल्याकडे मंत्राचे धूपकोन मिळतात. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
तुमचा बिझनेस खूपच पुढे ही सदिच्छा. धन्यवाद दीक्षाताई, तुमचे सोनवणेताई मनापासून आभार. अखंड दिव्याची प्राइस काय आहे? प्राइससाठी व्हॉट्सअप मेसेज करा. श्री स्वामी समर्थ एकमात्र आहे स्वामी मूर्ती आर्टचे खूप फास्ट कुरिअर, मोफत साहित्य भेटून जातं आणि खूप छान आहे साहित्य. जेवढे जेवढे मी घेतले आहे व्हिडिओमध्ये बघितल्यापेक्षा रिअलमध्ये खूप सुंदर आहे. पूनमताई तुमचे मनापासून स्वागत आणि मनापासून आभार आणि मनापासून धन्यवाद. पितळेचे ताट आणि वाटी सगळं काय आहे. एक फोटो मी पूजा फ्रेम काढते. ताई व्हॉट्सअप मेसेज करा.
कोण कोण
तसं नाहीये भावना ताई, कसं असतं माहितीये का, एक आपलं सिस्टम आहे. तुम्हाला मी सांगितलं इनव्हॉइस बिल निघतं, डायरेक्ट इनव्हॉइस बिल निघतं, कारण आपलं ॲप आहे. तुमची ऑर्डर आल्या की ते त्याच्यामध्ये जनरेट होतात आणि त्याच्यानंतर डिस्पॅचिंग होतं. हे छान आहे असं वाटतंय, शॉपमध्ये आलोय. <laughs> नक्की ताई तुम्ही शॉपमध्येच आहात असं फील घ्या. स्वामी मूर्ती आर्टच्या काम तुम्ही बघताय ना, लोड किती आहे. तुम्ही म्हणता विजिट द्या ताई, विजिट द्या. तुम्ही बघताय सामान किती आहे, बसायला सुद्धा जागा नाहीये, तर तुम्हाला सगळ्यांना विजिट आम्ही कशी देणार? हे बघा सामान अख्खं 2 मजली जी शॉप आहे आमचं, वर खाली अख्खं पूर्ण सामानाने भरलंय, तर तुम्हाला कशी काही विजिट देणार मी सांगा. आणि दाखवायला साहित्य कोणी नाहीये. येणाऱ्या काळामध्ये आपण शॉप चालू करू तेव्हा तुम्हाला नक्की विजिट मिळेल. देवघरात देवाला अंधारात ती वस्त्र आहेत का? देवघरात देवाला आहेत ताई, हाय. अनुज पाटील व्हॉट्सअप मेसेज करा. अनुज पाटील पाटणे व्हॉट्सअप मेसेज करा, देवाचे सगळे वस्त्र आहेत. तर बघा सुंदर असे पूजा साहित्य तुम्हाला मिळतंय आणि खूप दिवस झालं लाईव्ह झाला नाही, त्याच्याबद्दल माफ करा, कारण तुम्हाला माहिती आहे व्हायरल इन्फेक्शन चालू आहे आणि माझी सुद्धा तब्येत बरी नव्हती, त्यामुळे अजूनही तब्येत बरी नाहीये, कारण व्हायरल इन्फेक्शन बाहेर चालू आहे, डेंग्यू चिकनगुन्या. त्यामुळे तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या आणि पूजा साहित्य घर बसल्या तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. अजून काम जागा पडली आणि यापेक्षा मोठं गोडाऊन घ्यावं तू. नक्की ताई, तुमच्या आशीर्वाद आणि स्वामींची कृपा आहे म्हणून हे सगळं आहे. ह्याच्यापेक्षा अजून आपण 4 मजली गोडाऊन घेऊ का, तर हे एक आणि वरचं दुसरं 2 मजली गोडाऊन सुद्धा पुरत नाहीये, तर बघू एक 3-4 मजली गोडाऊन घेऊ. ताई देवघरात घालतात ती वेल्वेटची वस्त्र आहेत का ताई छोटी?
धूप दिवे स्मॉल शुभम दोन
हो, व्हॉट्सअप मेसेज करा, मिळतील जे जे हवं. रिप्लायला थोडासा वेळ लागेल पण प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. बघा हे सगळ्यांचे डिस्पॅचिंग होत आहेत. सकाळपासून 5वी वेळ आहे कुरिअर न्यायची, कारण इथं कुरिअर ठेवायला सुद्धा जागा नाही, एवढी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता.
दोन दोन
रुक्मिणी मार्बल, त्याचबरोबर धूपस्टिक, सगळ्या अगरबत्त्या तुम्ही बघू शकता. हे बघा असे असणं म्हणजे बसायचं गर्दी आहे शॉपमध्ये.
आणि हा शुभम बघ.
हा शुभम, शुभम म्हण सगळ्यांना ऑर्डर मिळतील, सांग सगळ्यांना.
सगळ्यांना ते मिळतील.
हा काळजी करू नका.
काळजी करा.
शुभम दादा हाय, नाही ऑर्डर मिळेल की सांगलीला जावा.
आणि कोपऱ्यात बसलेली माही आहे बघा, हो का, ही ऑर्डर घेते बरं का. थांबा तुम्हाला दाखवते, थांबा थांबा. हां, दिसली का
भेटतो.
माही? तर आमची टीम कशी आहे कमेंट करून सांगा. आमच्या टीमची सर्व्हिस कशी आहे, आमचं टीम काम कसं करते, तुम्हाला कुरिअर मिळाल्यावरती कसं वाटतं, फीडबॅक नक्की द्या.
वृंदावन देऊ.
कारण कुरिअर पॅकिंगचं काम, ह्या सगळ्या गोष्टीचं काम हे वंदना काकूकडं असतं.
वृंदावन
त्यामुळे आमची टीम कशी आहे नक्की सांगा. ताई तुम्ही एवढी मेहनत घेता, मग तुमची सर्व स्वप्न होतील स्वामींच्या कृपेने.
नाही, भात कुठे?
नक्की ताई, सर्वांचे स्वप्न पूर्ण होतात.
परवा दोन केले आता
अपर्णा निगडे, अपर्णा निगडे बारामती ताई आले ऑनलाईन. अपर्णा ताई बघा आपल्या लाईव्ह तुम्ही म्हणता ना शीतलशी बोलायचंय, वेळच नाही, कॉल करायचंय, तुम्ही बघताय हे आता आम्ही बॉक्सिंग तयार केले बसून सगळे अत्तर अत्तर वगैरे त्याला
व्हिडिओ
परवा काय का
स्टिकर वगैरे लावले. कामाचा लोड बघा, कामाचा लोड भरपूर आहे आमच्याकडं.
नाही ना?
तर हे असं सगळं काम चाललंय बरं का. माझी आई फक्त वेलवेट सगळे तर सांभाळ काम आहे.
असं काय रेकॉर्डिंग करतेस काय? जरा भात आहे त्याला.
माझी आई फक्त वेळेवर जेव. काय करता ताई, स्वयंपाक जेवायला वेळ मिळत नाही. खूप छान आहे तुमची टीम, अशीच टीम मिळायला भाग्य लागतं. प्राजक्ता पाटील ताई स्वामींची मूर्ती दाखवा ना, खूप छान आहे सगळं, खूप छान टीम आहे तुमची. धन्यवाद ताई, धन्यवाद, तुमचे मनापासून आभार. हे बघा ओंकार फोन करणार.
ते दुसरं ऑर्डर मधलं ते दुसरं ऑर्डर.
हे बघा सुंदर अशा स्वामी समर्थ माऊलींच्या मूर्ती आहेत आपल्याकडे. विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता.
बात की त्यात ऑर्डर पण झाली.
वरती बघा झाड आहे स्वामींचं.
बोल.
भरपूर जे तुम्हाला पूजा साहित्य हवं ते सगळं तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळणार आहे.
सांगितलं
त्याचबरोबर हे शत्रुपीडा यंत्र आहे, ज्यांच्या आयुष्यात शत्रूचा त्रास आहे त्याच्यामध्ये उपाय पण दिलाय, डिस्क्रिप्शन पण आहे, ह्याची पूजा कशी करायची हे सुद्धा लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये.
संपलेत का सगळे?
दोन पैसे ना.
काय काय एक एकच मागवतात ते 850 ला एक जोडी.
हा.
तर चला पुन्हा एकदा उद्याच्या लाईव्ह सोबत आपण भेटूया. स्वामींची ज्यांना मूर्ती पाहिजे,
दोन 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 भरले का सगळे?
नाही ना,
ज्यांना वस्त्र पाहिजे, पूजा साहित्य पाहिजे, त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
जोडी लिहिली असेल तर मी जोडी भरते. त्याच्यावर लिहिलेलं असेल तर जोडी कशाला भरू बाबा?
तर सगळ्यांना कामाचा खूप लोड आहे सध्या, पण कुंचन सेवा ही 9 दिवस करायची आहे नवरात्रामध्ये.
ती मेन्शन करते जोडी असेल.
त्याचबरोबर अष्टलक्ष्मी फ्रेम घेताय तिची सेवा करा आणि कुलदेवीची सेवा
जोडी
नाही, तुळशी वृंदावन दोन द्यायचे, दोन.
म्हणजे तुळजापूरची भवानी, तुमचे जे कुलदैवत आहे त्या देवी देवतांची सेवा 9 दिवस करा. आणि तुमचे आर्थिक प्रश्न जे आहेत
850 ला एक आहे का?
दोन द्यायचे.
ते सुटले तर तुम्ही लाल कमेंट करा आणि सुटणार,
किती थोडेच आहे.
त्या म्हणत्यात तुळशी वृंदावनची जोडी आहे का?
मनामध्ये पॉझिटिव्ह आणि सकारात्मक भाव पाहिजे.
म्हणला जोडी नसते, 850 ला एक असते.
त्याचबरोबर नवरात्रामध्ये तुम्ही धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीची फ्रेम ही नक्की ठेवा.
एकच काय काय एकच आहेत हा. पण तू लिहिती ना दोन असेल तर दोन लिहिलेले असते.
तर हे पूजा साहित्य जे तुम्ही बघताय, agarbatti आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत.
परवा मी भरले ना तेव्हा ते दोन लिहिलेले होते त्याला.
ज्या agarbatti हव्या, जे धूपकोन हवे त्यासाठी फक्त व्हॉट्सअप मेसेजेस करायचा आहे.
तो म्हणतो तुम्ही दोन दोन देताय काय एक
घरात दिवसभर सुगंध राहता येईल अशी agarbatti. आमच्या अगरबत्त्या सगळ्याच दिवसभर सुगंध राहणाऱ्या अगरबत्त्या आहेत.
वर्षा आधीच केलं ना.
कुठली agarbatti अशी नाहीये की त्याचा सुगंध येत नाही ताई. सगळ्या अगरबत्तीचा सुगंध घरामध्ये दिवसभर राहतो. तुमची पॅकिंग खूप सुंदर असते, वस्तूंना पण खूप क्वालिटी असते, तुमची टीम पण खूप सुंदर आहे. धन्यवाद ताई, मनापासून आभार आणि तुमचे धन्यवाद.
अपर्णा निगडे ताई मनापासून आभार, धन्यवाद. आज छान दिसते शीतल.
7 चहा एक
काही नाही छान दिसत, केस विंचरायला पण वेळ नाही, फक्त वरती बांधलेत कारण काम चालू आहे ना, पॅकिंग चालू आहे, बॉक्स बनवायचे तयार करायचे चालू आहेत.
बांगडी पण राहिलं काही.
अखंड दिवा कितीला आहे? अखंड दिव्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. फ्रेम मागवली मी आज. होत आहे तुमची फ्रेम, तुम्ही आज मागवली सांगितलं मला. तुमच्या सुद्धा फ्रेमची विधिवत पूजा करून मिळणार. अष्टलक्ष्मी फोटो कितीला आहे? व्हॉट्सअपला मेसेज करा ताई. रुद्राक्ष agarbatti आली का? हो ताई आली. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, पण कमी क्वांटिटीमध्ये बरं का, जे पहिल्या बुकिंग करतील त्यांना मिळेल. श्री स्वामी समर्थ ताई, आत्ता जे दादा होते रिप्लाय देण्यासाठी सिस्टमवर, त्यांचं खूप आभार.
पावती संपले ना
Thank you. तुला पण ओंकार दादा, तुला पण thank you, तू सगळ्यांना रिप्लाय देतो त्याबद्दल.
केस काढून देणार होता ना रे?
हे इकडं
जरा आपले हे होते.
हे दादा
नमस्कार
सांगा, सगळं बुकिंग असतं
ताई, थोडी नवरात्रीमुळे ना आपल्याला खूप ऑर्डर आहेत, त्यामुळे मी दिवसभर पण यांना मदत करतोय पॅकिंगला आणि संध्याकाळचं मी रिप्लाय देतोय. तरी पण काही काही त्यांना रिप्लाय भेटत नाहीयेत, त्याबद्दल मी माफी मागतो, कारण आपल्याला नवरात्रीमुळे खूप ऑर्डर आहेत, पेंडिंग पडले आहेत.
दाखवता नाही इनवॉइस.
आपण घेतलेल्या ऑर्डर तर पॅक करून पाठवाव्या लागतात.
हे बघा, हे अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे हे असं इनवॉइस बिल सगळ्यांचं बनतं. ह्या सगळ्या ऑर्डर अशा प्रकारे तुमच्या असतात, तुम्हाला बिलासोबत मिळतं. तर ह्या सगळं तो दिवसभर पॅकिंगचं पण मदत करतो आणि रिप्लाय पण तुम्हाला करतो, कारण कामाचा लोड आमच्यावरती जास्त आहे. आम्ही सगळेजण मिळून आज व्हिडिओ येत आहेत का तुम्ही बघताय, वेळेवर तुम्हाला सर्वांना कुरिअर पोहोचणार.
वेळेवर तुम्हाला कुरिअर पोहोचले पाहिजे.
हे बघा किती ऑर्डर पेंडिंग आहेत. हे बघा, ह्यातल्या रोजच्या नाही म्हटलं तरी 100 एक ऑर्डर असतात, तर रोजच्या नाही म्हटलं तरी 50 ऑर्डर पॅकिंग होता, त्याच्यापेक्षा जास्त होत नाहीत. आम्ही प्रयत्न करतोय सगळेजण. दादा खूप छान काम करतोय. ताई मला agarbatti पाहिजे. धन्यवाद ताई. तर हाच आहे बरं का जो तुमच्या ऑर्डर घेतो, तुमच्या ऑर्डर पॅकिंग पण करतो आणि सगळे ऑलराऊंडर, सगळी मदत त्याची होते. तर हा ओंकार आहे, ह्या सुद्धा swamimurtiart चॅनलला लाईव्ह घेणार आहे, व्हिडिओ करणार आहे, त्याला सुद्धा सपोर्ट करा. तुला मेकअप करायची काही गरज नाही, इतकी सुंदर आहेस तू, तुझ्या बोलण्यात खूप गोडवा आहे. सुंदरता ही दिसण्यात नाही पाहिजे, सुंदरता ही माणसाच्या मनामध्ये असायला पाहिजे. सुंदर काही माणूस काही करून बनतो, पण मन सुंदर असायला पाहिजे. ऑलराऊंडर आहे ओंकार. हो हो ताई, वर्षा ताई ऑलराऊंडर आहे. पॅकिंगला वंदना काकूला बघा, वंदना काकू,
<laughs> मी माहिती आहे सगळ्यांना.
हा तर वंदना काकूला पण मदत करायला लागते बघा. वंदना काकू पॅकिंग करते, कसं पॅकिंग आहे विचारा, सांगा त्यांना.
<laughs> मग काय?
पूजा साहित्य सगळं पूजा करून आम्ही पाठवतोय.
हम्म. पूजा साहित्य सगळं तुम्हाला पूजा करून मिळते, ते व्यवस्थित पोहोचतंय की नाही ते सांगा आम्हाला.
हा आणि रिव्ह्यू द्या, सांगा कसं वाटलं.
हा.
वंदना काकूला फीडबॅक द्यायला विसरू नका बरं का, कारण आमची टीम खूप मेहनत घेऊन तुमचं पूजेसाठी पॅकिंग करते. तर तुमचं एखादं रिव्ह्यू किंवा तुमची एखादी छानशी कमेंट त्यांना अजून कामासाठी प्रोत्साहन आणि उत्साह देत असते बरं का. नवरात्रीची ऑफर काय आहे? सध्या नवरात्रीमध्ये आम्ही काहीच ऑफर नाही ठेवलेली, कारण ही ऑफर ठेवली ना की प्रत्येक जण सण संपला तरी त्या ऑफरच्याच प्राइसवरती वाद करतो, कारण खूप आम्हाला अनुभव आहेत ऑफरचे. तुम्हा सर्वांना खूप धन्यवाद. लहान मोठा अखंड दिवा दाखवा ना. हो ताई, तुम्ही व्हिडिओ लाईव्ह बघा, वंदना काकूचं काम परफेक्ट आहे. धन्यवाद वर्षा ताई, तुमचे मनापासून आभार. ताई भुसावळला पण मिळेल का पार्सल? नक्की मिळेल ताई, भुसावळला सुद्धा मिळेल. हो ताई, दादा खूप छान काम करतो. आम्हाला द्या ताई. तुम्हाला काय पाहिजे ताई? हे बघा शुभम, हे बघा वंदना शुभम बघा. तर हे असं काम चालू आहे बघा. तुम्ही ऑर्डर करता पण त्याच्या पाठीमाग खूप मोठी ताईनं प्रोसेस असते बरं का. आम्हाला हे सगळ्या गोष्टी पॅकिंग वगैरे कराव्या लागतात, तयारी ठेवावी लागते. एक प्रोडक्ट दाखवून चालत नाही, त्याच्या पाठीमागं आम्हाला भरपूर क्वांटिटी प्रोडक्ट बनवून तुमच्यासाठी तयार कर. कॅश ऑन डिलिव्हरी आहे का कुंचनसाठी?
पृथ्वीकडे करा.
नाही, कॅश ऑन डिलिव्हरी नाही. धन्यवाद ओमकार दादा.
पृथ्वीला म्हणलं वेगळं नवीन वाटतंय, म्हणलं व्हिडिओ त्याच्याकडे करा.
कुणाकडे?
त्याला नवीन वाटतंय ना.
तू दाखवा.
हा, हे आमचा पृथ्वीराज आहे बरं का, आमच्या बहिणीचा मुलगा आहे बघा. आज शॉपमध्ये आलाय आणि त्याला भारी वाटतंय. बोल की श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि दहावीला आहे बरं का, त्यासाठी प्रार्थना करा माऊलींना की त्याला चांगली मार्क पडू दे. रोहिणीताई माहिती आहे ना, तिचा मुलगा आहे हा रोहिणीताईचा. कोणाचा मुलगा आहे श्री तू?
रोहिणी
रोहिणी गुंडाचा मुलगा आहे बघा हा बिट्टू. पोरं आलेत बरं का शॉपमध्ये. तर तुम्हाला आता माझा मुलगा दाखवते. हो का, हो का, इथं बघा आहे, दाखव रे.
तो बघा पॅकिंग करतोय
पॅकिंग करतोय तो, आज सुट्टी आहे त्याला म्हणून तो आलाय आज. लाजला. वंदना काकूचं काम सुंदर आहे. देवाचे पोशाख सुद्धा मिळतील. किती रुपये ताई? व्हॉट्सअप मेसेज करा. तर चला, लाईव्ह आज कोणतेही प्रोडक्ट दाखवणार नाही, कारण लाईव्हला 2-2 3-3 1-1 तास लागतो. आम्हाला पण काम द्या ताई. तुम्ही पुण्यात राहत नाही, आसपास राहत नाही, तुम्हालाही काम दिलं असतं. ताई, कुंचनची नवरात्रीमध्ये रोज पूजा करायची का? मग तांदळाचं काय करावं प्लीज सांगा. वर्षा ताई, सकाळचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये लिंक दिली मी उत्तर पूजा आणि पूजा कशी करावी. तर ते तांदूळ आहेत ते नैवेद्यासाठी किंवा तुम्ही नदीमध्ये सुद्धा तुम्ही वाहू शकता किंवा त्याचा भात दही भात बनवू शकता. श्री स्वामी समर्थ ताई, खूप छान काम करताय, तुमचं पूर्ण टीमचे कौतुक आहे. मंगलताई मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार. आमची टीम काम करते म्हणून हे swamimurtiart आहे. तुम्ही सर्वजण सपोर्ट करताय, तुमचा आशीर्वाद आहे, तुमच्या साथीमुळे सपोर्टमुळे swamimurtiart आहे. ताई तुम्ही पुण्यात कुठे राहता?
पूजा केलेली आहे.
सुनीता ताई ऍड्रेस मेन्शन करता येत नाही, तुम्ही जिथं राहताय तो ऍड्रेस आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा.
पूजा म्हणलं
स्वामींचा पोशाख आहे का? हो उषा ताई, साईज सांगा, तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, मिळेल. तर ज्या ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी फक्त व्हॉट्सअपच मेसेज करायचंय बघा. नवरात्रीचा राडा बघा, नवरात्रासाठी खूप लोड आहे कामाचा आमच्याकडे. दिवाळी, गौरी गणपती ह्या सीझनमध्ये भरपूर. आणि साड्या संपल्यात बरं का, भरपूर त्यांच्या साड्या आहेत, ऑप्शन ठेवा कारण साड्या स्टॉक आउट झालेल्या आहेत. बऱ्याच ताईंना तीच साडी पाहिजे पण तसं होणार नाही, ऑप्शन ठेवा.
संपलं काय?
प्राजक्ता सध्या कामाला येत नाही ताई, प्राजक्ताने काम सोडलेलं आहे, प्राजक्ता कामाला येत नाही.
तिथं परत दिसली का?
हे बघा, अशी पूर्ण ऑर्डर सगळ्या बघाव्या लागतात. पूर्ण इनवाइस असतं तुमचं, कुठलीही गोष्ट मिसिंग नको म्हणून सगळ्या ऑर्डर बघून तुम्हाला द्याव्या लागतात. तब्येत जपा सगळे ताई. Shri Swami Samarth. Best of luck सगळ्यांना. धन्यवाद शोभाताई.
पूजा केलेली बघा.
हा,
पूजा केली आहे बघा आम्ही
लाईव्ह आमचा असतो 2-3 वाजता. स्वामींसाठी साडी आहे का? हो ताई. हे बघा, सगळ्या कुंचनची आपण विधिवत पूजा केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
पंचारती खालच्या ट्रे मध्ये. हे बघ, तो ब्राऊन ट्रे मध्ये, ब्राऊन मध्ये.
हे बघा, कुंचन सेवेचं साहित्य. आता जास्त कुंचन जोरदार चालू आहे बुकिंग, कारण कुंचन सेवेचं साहित्य भरपूर ताई आपल्याला ऑर्डर करतायत.
तेच की तुझ्या हाताच्या समोर, बरोबर समोर, वर वर वरचा. हा, त्याच्या बाजूला. हा, बघितलं का?
नवरात्र स्पेशल कुंचन साहित्य हे ऑर्डर ताईंच्या चालू आहे.
एकच आहे हा.
हे बघा, दिवसातून नाही म्हटलं तर 70-80 कुंचन आपले जातात आणि बुकिंग असतं दिवसाला 200 कुंचनचं.
मोबाईलला सरांना टाक, काय काय नाही त्याचं.
आणि तुम्ही रिव्ह्यू तर बघताय की आपलं पूजा साहित्य कसं आहे, कारण क्वालिटीला महत्व आहे. आपण कधीच कोणाची कोणत्याच गोष्टीची कॉपी करत नाही, जे आहे ते आपल्या स्वतःचं आहे. तर बघू शकता, हे आपल्याकडले कुंचन आहे. सगळे कुंचन पूजा विधी करून अगदी तुम्हा सर्वांना पाठवण्यात येतात. त्याचबरोबर बघा, शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे भरपूर ताई आपल्याकडे ऑर्डर करतात. 1 तास 10 मिनिटं चालणार आहे नवरात्रीसाठी. वाघोलीमधून जर मी काही मदत करू शकेल कामासाठी आमच्या गोडाऊनलाच माणसं लागतात. ताई तुम्ही खूप छान आहात. श्री स्वामी समर्थ. 6000 वस्तू घेतले तर वस्तू फ्री देणार का?
दोन.
हो ताई, तुम्हाला फ्री आमच्याकडून काहीतरी मिळेल. 6000ची शॉपिंग केल्यावरती तुम्हाला काहीतरी फ्री मिळेल, पण फ्री म्हणजे तुम्ही 1-2 हजाराची वस्तू मागला असं नाही, आम्ही आमच्याकडून कॉम्प्लिमेंटरी तुम्हाला देत असतो. तरी बघा, खूप सुंदर असा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला आपल्याकडे मिळतो. 1 तास 10 मिनिटं चालणारा. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. swamimurtiart आहे का? स्वामी सारामृत आहे का? नाही येत आहे सध्या स्वामी सारामृत आपल्याकडे पुस्तक मिळत नाही. तरी बघा, कुंचन सेवेचं साहित्य वंदना काकू पॅकिंग करतायत. शीतलताई आज रात्री नामस्मरण घ्या ना. ताई तुम्ही बघताय हो, कामाचा लोड आहे. रात्री मी किती वाजता ओंकार घरी गेले? किती वाजता आपण घरी गेलो रात्री? 1 वाजता आम्ही सगळेजण घरी गेलोय, कारण एवढ्या ऑर्डरचं रिप्लाय आणि ऑर्डर घेणं चालू होतं. रात्री 1 वाजले आम्हाला घरी जायला आणि आम्ही जेवलो असेल 1, 1:30, 2 वाजता आणि झोपायला आम्हाला 3:30 वाजले. हा रोजचा टायमिंग आमचा आहे, कारण व्हिडिओ सुद्धा रात्रीच माझ्या इथं बनतात. त्यामुळे नामस्मरण घेणं सध्या होत नाही, कारण तुमच्या घरापर्यंत पूजा साहित्य पोहोचवणं ही सुद्धा एक आमची जबाबदारी आहे. तुम्ही विचार काय कराल, तुम्ही व्हिडिओ बनवता, रिप्लाय देत नाही, तुमचं कुरिअर मिळत नाही, मग असं तुम्हाला वाटायला नको की नुसते पैसे घेता पण आमच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे तुम्ही पैसे दिल्यानंतर आमची जबाबदारी वाढते की तुम्हाला वेळेवरती पूजा साहित्य मिळावं. 1000 प्लस शिपिंगवर फ्री तुपाचे दिवे देता का आता पण? नाही, 1000वरती काहीच नाहीये. कमीत कमी 3000च्या ऑर्डरच्या पुढं आम्ही कॉम्प्लिमेंटरी देतो.
तर बघा, हे बघा, असं ऑर्डर काढायचं काम चालू आहे. ज्यांचं गुंज आहे, पवळा आहे, कुंचन आहे, ह्या सगळ्या ऑर्डर काढायचं काम. ज्या बाई म्हटल्या नामस्मरण करा, ही सेवा काही कमी आहे लोकांपर्यंत सामान पोचवण्याची.
दे की एक मिनिट.
असं नाही ताई, त्या चुकीचं नाही बोलल्या, कारण नामस्मरणाची सवय सगळ्यांना लागली आहे आणि मला सुद्धा चांगलं वाटतं, कारण तुमच्यामुळे माझंही नामस्मरण होतं.
ये
पण हे साहित्य पोचवायचं की काय काय करावं. आता हे शॉप आणि घर आपलं वेगळं आहे.
ये की
जर घरी शॉप होतं ना आधी, तेव्हा मी घ्यायची, कारण मग त्यात वेळ काढून मी नामस्मरण घ्यायचं.
हसतेस काय?
पण आता काय झालंय, शॉप आणि घर ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत आणि घरापासून थोडंसं शॉप दूर आहे, त्यामुळे कसं आहे, नामस्मरण आणि शॉप ह्या दोन्ही गोष्टी होत नाहीयेत. पण बघू येणाऱ्या काळामध्ये मी इथंच स्वामींचं नामस्मरण ठेवील आपल्या शॉपवरती. काळजी करू नका, फक्त थोडा वेळ द्या, समजून घ्या, कारण सध्या सगळ्यांना पूजा साहित्य पोहोचणं खूप महत्वाचं आहे. ताई मी 5000 वस्तू घेतल्या होत्या, मला काही दिलं नव्हतं तुम्ही. मिळेल ताई, तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, कारण कधी कधी राहून जातं, असं काही नाहीये. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण आत्ता आम्ही चालू केले, अगोदर नव्हतं ताई, आत्ता चालू केले आम्ही, ज्या बाईने म्हटलं. तरी बा कुंचन सेवा आहे. ऑर्डर ज्या ताईंची, कोणाची ऑर्डर काकू?
ही करुणा करुणा.
करुणा, करुणा ताट काय ताळे, करुणा ताळे ताईंची ऑर्डर आहे ही.
हम्म. काळे.
तर ताईंचं बघा, हळकुंड ताईंनी घेतलेलं आहे, एक श्रीफळ घेतलंय, अक्षदा घेतलेले आहेत ताईंनी, एक उदळाचं फुल घेतलंय, पारिजातक फुल घेतलंय आणि जास्वंद, एक मोती, एक कमळ, असं हे ताई, लवंग, ही ताईंची ऑर्डर आहे.
कमळ. लवंग.
करुणाताई, ऍड्रेस काय आहे?
पुणे.
पुणे, करुणाताई खेड पुणे ह्यांची ही ऑर्डर आहे. खूप सुंदर अशी ताईंनी कुंचन सेवा आपल्याकडे ऑर्डर केली. लहान मुलांसाठी हार मिळेल का? व्हॉट्सअप मेसेज करा अर्चना शिंदे ताई. ताई मला ऑर्डरवर तुपाचे दिवे नाही मिळाले.
नेक्स्ट
नाही ताई, चालू केलंय बरं का, आधीच्या ऑर्डरमध्ये कोणाला आम्ही दिलेलं नाही, हे आता चालू केलंय आम्ही. तर ज्या ताईंना पूजा साहित्य घ्यायचं आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, कॉल कोणी करायचं नाहीये. बऱ्याचशा ताई काय करतात की कंटिन्यू कॉल करत बसतात, मेसेज एकही करत नाहीत. कॉल करू नका, तुम्ही बघताय आमचं शेड्यूल किती बिझी आहे. मी कुंचन कितीला आहे ताई, व्हॉट्सअप मेसेज करा. ताई माझे पण 5000ची ऑर्डर होती. ताई आत्ता चालू केलंय आम्ही, आधी नव्हतं, आत्ता चालू केलंय, जस्ट आम्ही आत्ता चालू केलंय, आधी काही नव्हतं.
कुठे गेला
आता इथून पुढे सगळ्यांना मिळणार आहे.
काकू? तुमचा तुमचा आहे
हम्म.
हा काकूचा ऑर्डरच आहे.
आहे का बघा.
नाही, माझं नाही.
माझा आहे.
तुझं चेक कर, चेक कर तुझी ऑर्डर.
तिकडं घे तुझं.
अरे माझाच आहे तर.
बर,
तुझी तुझी त्या बाजूला घे.
हा तिकडे काढून देतो बॉक्स करतो.
हम्म. कासवडी मध्ये हो, कवळ्या गोमती.
कवड्या पण आहेत त्यांच्या, कासवडीच्या कवड्या पण आहेत त्यांच्या, गोमती चक्र पण आहेत, कुंचन
गोम कुंचन घेतलाय.
तो असा हे करायला लागतं सांग.
घेतलाय. हा हे बघा असं टिक.
कासवडी.